लग्नाला 7 वर्ष झाली तरी बायकोची कूस काही उजळली नव्हती. बाबा म्हणून ऐकायला कान हताशासारखे झाले होते. डॉक्टर इलाज करून पण हाती निराशाच लागली होती. बाप होता तर नास्तिकच, पण शेवटचा उपाय म्हणून आणि आईच्या इच्छेमुळे तुळजाभवानीला नवस केला. तुझ्या आशीर्वादाने जर माझ्या घरात लक्ष्मीची पाऊल उमटली तर पायी तुला भेटायला येईन असा नवस केला. बोलात आणि फुलात गाठ पडली. काही महिन्यातच बायकोने सांगितलं, तुम्ही बाप होणार आहात. बातमी ऐकून नास्तिक बाप आस्तिक झाला. रोज मनोभावे तुळजाभवानीची पूजा करू लागला. आईचे आणि बायकोचे शेकडो नवस, प्रार्थना, पूजापाठ कामी आले होते. बरोबर श्रावणातल्या तिसऱ्या दिवशी पहाटे तिचा जन्म झाला. बापाच्या लेकीसाठी असलेली आजीच्या नातीसाठी आस संपायला 7 वर्षाचा काळ लोटला गेला होता. श्रावणातले ऊन पाहिल्यानंतर तरुणाचा जसा आकार बदलतो आणि चैतन्याचं वातावरण निर्माण करतो, तसंच आकार बापाच्या मनाने बदलला होता. चैतन्याचे वातावरण त्यांच्या आयुष्यात निर्माण झालं होतं. मुलीच्या आनंदात नवस फेडण्यासाठी पायी तुळजापूरला चालत गेला. चालून चालून पायाला फोड आले होते. खोलवर काटे रुतले होते. बोटावर रक्त वाहत होतं. पण हे सगळं मुलगी झाल्याच्या आनंदापुढे फिकं होतं. लेकीच्या आनंदापुढे वेदना तग धरत नव्हत्या. ताई, तू दीदीचं नाव श्रावणीच ठेव बरं का, असं आवर्जून मी मोठ्या बहिणीला सांगितलं. त्या श्रावणाच्या वातावरणात चैतन्य आणलं होतं तर या श्रावणीने बापाच्या मनात आणि जीवनात. नाव जरी श्रावणी ठेवलं असलं तरी तो लाडानं दीदीच म्हणायचा. दीदीच्या चेहऱ्यावरती आई गेली होती, पण नाक मात्र बापासारखं लांबसडक. बापाची दीदी हळूहळू घरात लक्ष्मीची पाऊल टाकू लागली. तिच्या प्रत्येक पावलाने घरातील वातावरण प्रसन्न होत होतं. आई तर दिवसातून ताई ताई म्हणत पक्वान्नातच दुमून जाई. दीदीला काही कमी पडू नये म्हणून बापानं दुसरं अपत्य होऊ न देण्याचा निर्णय घेतला. गोव्यातल्या श्रावणात दीदीला 5 वर्ष पूर्ण होणार होती. दीदीचा वाढदिवस मोठा करायचा म्हणून वर्षभर पगारातून काही रक्कम ताईचं दीदी आता छोटं शिशूत जाऊ लागली.
बाप स्वतः चड्डीला ठिगळ लावून सरकारी शाळेत गेला होता. पण मुलीला मात्र इंग्लिश मीडियममध्ये घातलं होतं. मुलगी थोडीच बापासारखी होणार आहे, ती तर डॉक्टर होणार आहे ना. एकदा गावी जाऊन आल्यानंतर पाणी बदल झाल्याने तिला ताप आला. रात्रभर बाप मिठाच्या पट्ट्या बदलत होता. तिच्या हातात हात घेऊन चोळत होता. त्या रात्री त्याला एक मिनिटही झोप लागली नव्हती. या श्रावणात दीदी 7 वर्षाची झाली. दीदीला पैंजण करायचे म्हणून बापाने आपल्या पगारातून पैसे काढून सोनाराकडे पैंजण केले. बापाला थोडीच अंगठी शोभून दिसते, शोभून दिसतात तर ती लेकीच्या पायातली पैंजण, नाही का? पैंजण घालून दीदी चालत होती तेव्हा त्या आवाजाने बापाचं कान धुटत होतं. कोकिळेच्या आवाजाने जसं निसर्ग रम्य तसा. त्याचा पगार 10,000, पण तिला 3,000चा ड्रेस आवडला म्हणून तोही घेतला. स्वतःला 2 वर्षापूर्वी घेतलेला शर्ट अजूनही अडकत होता. बापाला कसले नवीन कपडे पाहिजेत? त्याला कसली हौस? हौस तर मुलीची असते. मुलगी चार चौघात उठून दिसली पाहिजे, नाही का? दीदी 5वी उत्तीर्ण झाली. लेकीचं तोडकं मोडकं इंग्लिश ऐकून त्याला अपूर्व वाटत होतं. अजून मेहनत करण्याची ताकद मिळत होती. तो अजून जोमाने काम करू लागला. लेकीच्या इच्छा पूर्ण करत होता. लेकीही तशी हुशार, शाळेत कायम दुसऱ्या तिसऱ्या क्रमांकावर. मोठेपणी विचारलं की ती म्हणायची, मी डॉक्टर होणार. 9वीत असताना पहिल्यांदाच तिने प्रथम क्रमांक पटकावला. शाळेने सत्कार ठेवला. आपल्या मुलीचा होत असलेला सत्कार पाहून बापाच्या डोळ्यातून आनंदाश्रू थांबत नव्हते. डोळे सभागृहाला ओलांडून सांगत होते, माझी लेक माझी. सत्कार झाल्यावर एक दिवस तिला म्हणाला, अश्विन डॉक्टर साहेबीण होऊन माझं मान उंचावणार गं. तीही हसून म्हणाली, हो बाबा. दीदी 10वीला तृतीय क्रमांक मिळवून उत्तीर्ण झाली. आनंदाच्या भरात पूर्ण कॉलेजात पेढे वाटले. पेढे वाटताना माझी दीदी डॉक्टर होणार हे सांगायला विसरला नव्हता. त्याने सगळ्यांना पेढे भरवले, पण त्याला कोणीतरी पेढाही नाही भरवला. त्याने काय केलं पेढा भरवायला? गुण तर दीदीनेच मिळवले ना, त्याला का म्हणून श्रेय द्यायचं? दीदीने विज्ञान शाखेत प्रवेश घेतला. महिना झाला आणि मोबाईलची मागणी केली, तोही मोठा टचस्क्रीनचा. चेरणा अभ्यासासाठी लागतोय.
बाप म्हणाला, बरं, पण त्यामुळे अभ्यासात खोळंबा नको हो. दुसऱ्या दिवशी दुकानात गेल्यावर तिने 10,000चा फोन उचलला. लेकीची इच्छा मोडू नये म्हणून बाप हळूहळू म्हणाला, आता अर्धे देतो, बाकी पुढच्या महिन्यात. पण दुकानदार तयार झाला नाही. शेवटी हप्त्यावर घ्यावा लागला. बापाच्या बटणाचा मोबाईलला दोन ठिकाणी खार लागली होती. बॅटरीला मागून कागदाची घडी घालून वापरत होता. पण त्याला कसला फोन हवा? त्याला काय करायचं फोनचं? फोन तर लेकीला पाहिजे. ती डॉक्टर होणार आहे ना? मोबाईलवर लेक मध्यरात्रीपर्यंत काहीतरी करत असायची. माझी लेक अभ्यास करते म्हणून बापाला वेगळाच अभिमान वाटायचा. 11वीला म्हणावे तसे गुण पडले नाहीत. पण पेपर अवघड असतील म्हणून बापाने विचारलं नाही आणि लेकीनंही काही सांगितलं नाही. 12वीला चांगले गुण मिळवायचे म्हणून क्लास लावला. कॉलेज आणि क्लास करून ती 8पर्यंत यायची. एकदा 10 वाजून गेले तरी दीदी घरी आली नाही. बापाने क्लासला फोन केला. श्रावणी आज आलीच नाही. हे ऐकून घरात काळोख पसरला. बायकोचे डोळे रडून लाल झाले. माझ्या ताईला काही झालं असेल ना म्हणत रडत होती. बापाचं मनही रडून पाहत होतं. पण तो रडला तर बायकोला कोण आधार देणार? आधारस्तंभच जर ढासळला तर त्याला कोण आधार देणार? काही वेळानं टेबलवर त्याला चिठ्ठी दिसली. बाबा, माझं एका मुलावर जीवापाड प्रेम आहे. तो खूप श्रीमंत आहे. तुम्ही तुमचं पूर्ण आयुष्य एका छोट्याशा खोलीत काढलं. मला माझं आयुष्य असं काढायचं नाही. तुम्ही माझ्या इच्छा पूर्ण करू शकत नाही म्हणून मी माझा जीवनसाथी निवडला आहे. मला शोधायचा प्रयत्न करू नका आणि पोलिसातही जाऊ नका. तुम्ही मला शोधून परत घेऊन आलात तर मी जीव देईन. आम्ही लवकरच लग्न करणार आहोत. तुमची लाडकी दीदी. बापाचे पाणवलेले डोळे पत्र वाचत होते आणि त्या प्रत्येक शब्दाने त्याच्या काळजावर घाव घालत होते. कालपर्यंत मला नवीन ड्रेस पाहिजे म्हणून हट्ट करणारी माझी दीदी असं कसं करू शकते हे त्याला समजत नव्हतं. जे हातात दिले, डॉक्टर बनवायचे म्हणून झिजले, ते देवाकडे आता लेक परत यावी म्हणून विनवणी करत होते.
काट्याकुट्यातून चालणाऱ्या पायांमध्ये उभं राहण्याचं बळ उरलं नव्हतं. बापाला अजूनही कळत नाही. चुकले ते चुकलं काय? स्वतः फाटक्या कपड्यात राहून लेकीला ड्रेस घेऊन देणं चुकलं का? लेकीच्या आनंदात अनवाणी नवस फेडणं चुकलं का? स्वतः फुटका मोबाईल वापरून लेकीला मोठा मोबाईल घेऊन देणं चुकलं का? लेकीला डॉक्टर बनवायचं स्वप्न बघणं चुकलं का? स्वतःच्या संस्कारावर ठेवलेला विश्वास चुकला का? लेकीवर स्वतःपेक्षा जास्त जीव टाकणं चुकलं का? बापाला अजूनही हेच उमगत नाही. काय देण्यात कसर ठेवली म्हणून लेक काही महिन्यांपूर्वी भेटलेल्या मुलासोबत जन्मदात्यांना लाथाडून गेली.